Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
जिल्हा_परिषद भांडमळा वस्ती शाळा येथे आषाढी वारी दिंडी सोहळा उत्साहात साजरा. आषाढी वारी सुरू असून वारकरी पंढरीची वाट चालत आहेत. त्या पार्श्वभूमीवर खटाव तालुक्यातील चोराडे येथील जिल्हा_परिषद भांडमळा वस्ती शाळा येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडी सोहळ्यात विद्यार्थी विद्यार्थिनींनी वारकऱ्यांची वेशभूषा, टाळ मृदुंगाचा गजर, डोक्यावर तुळशी वृंदावन आणि संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराजांच्या नामाचा जयघोष करत भक्तिमय वातावरणात दिंडी सोहळा पार पडला. या दिंडीत अंगणवाडी व जिल्हा_परिषद शाळेतील सर्व बालचमूंनी विठ्ठलाच्या गाण्यावर ताल धरून टाळ्याच्या गजरात दंग झाले होते. हा दिंडी सोहळा सौ मनीषा आपटे मुख्याध्यापिका, संगीता जाधव अंगणवाडी सेविका, रेखा पिसाळ मदतनीस, मनीषा कुंभार यांनी दिंडीचा कार्यक्रम पार पडला. या दिंडी सोहळ्यात शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व सदस्य, पालकवर्ग उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.